नमस्कार, मी गौरी कुबेर. आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. लोकशाहीचं मंदिर म्हणून ज्याकडे पाहिलं जातं त्या संसदेमध्ये काही तरुणांनी गोंधळ घातलाय. ही घटना साऱ्या देशाचं लक्ष वेधून घेताना दिसतेय. त्याविषयीच्या सविस्तर बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमधनं जाणून घेणार आहोत. याशिवाय त्या तरुणांना संसदेत जाण्यासाठी कोणत्या खासदारानं पास दिले याबाबतही माहिती घेणार आहोत. आजच्या चर्चेतल्या बातमीमध्ये प्रसिद्ध सेलिब्रिटी गौतमी पाटीलनं आरक्षणावर दिलेली प्रतिक्रियाही चांगली चर्चेत आली आहे. ती काय म्हणाली आहे हे ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला उझबेकिस्तानमधल्या एका महत्त्वाच्या बातमीनं. युक्रेन आणि रशिया दरम्यान दीर्घकाळापासून सुरू असलेल्या युद्धामुळे इथं वैद्यकीय शाखेची पदवी पूर्ण करून डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांसाठी युक्रेनचे दरवाजे बंद झाले आहेत. त्यामुळे उझबेकिस्तानमधून एमबीबीएसची पदवी घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. उझबेकिस्तानमधल्या त्र्याण्णव वर्ष जुन्या समरकंद वैद्यकीय विद्यापीठात अशा भारतीय विद्यार्थ्यांमध्ये झपाट्यानं वाढ होतीये. या सरकारी विद्यापीठात दोन हजार एकवीस पर्यंत दरवर्षी शंभर ते एकशे पन्नास विद्यार्थी येत होते. मात्र युक्रेन रशिया युद्धानंतर हीच संख्या दोन हजार तेवीस मध्ये तीन हजारावर गेली आहे. युक्रेनमधल्या वैद्यकीय अभ्यासक्रमामुळे युद्धामुळे अर्धवट सोडलेल्या एक हजार विद्यार्थ्यांना सामावून घेत त्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यातही समरकंद विद्यापीठानं हातभार लावलाय. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर जाफर आमिनोव म्हणाले आहेत की आमच्या विद्यापीठात येणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागू नये याची आम्ही पुरेशी व्यवस्था करत आहोत. त्यासाठी यावर्षी आम्ही भारतातून चाळीसपेक्षा अधिक शिक्षकांची नियुक्ती केली आहे. विद्यापीठात इंग्रजीमध्येच अध्ययन व अध्यापन होतं, मात्र उच्चारांमुळे विद्यार्थ्यांना कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागू नये याची पुरेशी दक्षता आम्ही घेत आहोत. त्यामुळे शिक्षक सांस्कृतिकदृष्ट्या विद्यार्थ्यांच्या अधिक नजीक जात असून भारतीय शिक्षकांमुळे भारतातल्या विद्यार्थ्यांना आम्ही अधिक प्रभावीपणे हाताळू शकतो आहोत, असंही त्यांनी सांगितलंय. संसदेविषयीची एक महत्त्वाची बातमी आता ऐकूयात. संसदेची कडक सुरक्षा व्यवस्था भेदून लोकसभेचं कामकाज सुरू असताना भर सभागृहात गॅलरीतून उडी घेत दोन तरुणांकडनं स्मोक क्रॅकर उडवण्याचा खळबळजनक प्रकार घडलाय. या दोघांसह संसद भवनाच्या बाहेरून आणखी दोघांना अशा एकूण चार जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची आता कसून चौकशी सुरू आहे. अद्याप ते कोण आहेत कोणत्या हेतूनं त्यांनी हे कृत्य केलंय हे कळू शकलेलं नाहीये. पण त्यांना संसदेत एंट्री एका खासदाराच्या शिफारसीनं पास उपलब्ध करून देण्यात आले, त्यामुळे मिळालीय. हे खासदार कोण आहेत जाणून घेऊयात. म्हैसूरचे खासदार खासदार प्रताप सिम्हा यांच्या शिफारसीनं संसदेत गोंधळ घालणाऱ्या तरुणांना पास मिळाले होते. हे खासदार प्रताप सिम्हा कर्नाटकातल्या म्हैसूरचे खासदार आहेत. त्यांचं वय बेचाळीस वर्ष असून भाजपचे ते खासदार आहेत. प्रताप सिम्हा हे यापूर्वी पत्रकार होते. त्यांनी कन्नड भाषेतल्या विविध वृत्तपत्रांमध्ये स्तंभलेखन केलंय. प्रताप सिम्हा हे कट्टर हिंदुत्ववादी राजकारणासाठी ओळखले जातात. ते कर्नाटकातल्या भारतीय जनता युवा मोर्चाचे अर्थात भाजयुमोचे अध्यक्ष आहेत. प्रताप सिम्हा यांचा जन्म कर्नाटकमधल्या सुंदर हिल स्टेशन सकलेशपूर इथं झाला. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात विजया कर्नाटक या वर्तमानपत्राच्या पत्रकाराच्या रूपानं केली. हे वर्तमानपत्र कर्नाटकातलं एक दैनिक आहे. त्यानंतर बेट्टाले जगत्तू या नावाच्या स्तंभलेखनामुळे चर्चित राहिले. त्यांचं हे लेखन जगातल्या विविध घडामोडींविरोधात टीकात्मक असं होतं. त्यानंतर पुढे दोन हजार आठमध्ये त्यांनी पंतप्रधान मोदींचं आत्मचरित्र लिहिलं, ज्याचं नाव त्यांनी नरेंद्र मोदी यारू थुलियादा हादी असं ठेवलं होतं. दोन हजार चौदामध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश घेतला. ह्या एंट्रीनंतर ते लगेचच भाजयुमोचे अध्यक्ष बनले. त्यांनी दोन हजार चौदामध्ये म्हैसूर लोकसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवली आणि आपल्या प्रतिस्पर्ध्याला तीन हजार दोनशे मतांनी पराभूत केलं. त्याचबरोबर प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाचे ते सदस्य देखील होते. संसद भवनाच्या सुरक्षेविषयीची बातमी आता आपण जाणून घेऊयात. भारताचं नवीन संसद भवन, ज्याच्या भव्यतेविषयी, सुरक्षेविषयी अख्ख्या जगात बोलबाला केला गेला होता. पण याच नवीन संसद भवनाचं उद्घाटन होऊन वर्षही झालं नाही आणि तोच या संसद भवनाच्या सुरक्षेवर या एका घटनेनं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान कामकाज सुरू असतानाच सुरक्षा भेदून दोन अज्ञात व्यक्ती घुसण्याच्या प्रकारानं खळबळ उडाली आहे. दोन तरुणांनी सभागृहाच्या प्रेक्षक गॅलरीतून टिअर गॅस can घेऊन खासदार बसतात त्या ठिकाणी उड्या मारल्यात आणि घोषणाबाजी केली आहे. या घटनेनं बावीस वर्षांपूर्वीच्या जखमेच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. बावीस वर्षांपूर्वी म्हणजेच तेरा डिसेंबर दोन हजार एकला पाकिस्तानी दहशतवाद्यांनी संसदेवर गोळीबार केला होता. या हल्ल्यात नऊ पोलीस कर्मचारी शहीद झाले होते. आता या दोन्ही घटना वेगळ्या दिसत असल्या तरी या घटनेनं संसदेतल्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे संसदेत एंट्री कशी होते, तिथली सुरक्षा व्यवस्था नेमकी कशी असते हे जाणून घेऊयात.
या संसदेच्या सुरक्षेसाठी पी एस एस म्हणजेच पार्लमेंट सिक्युरिटी सर्व्हिसेस ही विशेष यंत्रणा काम करते. सहसचिव हे पी एस एसचे प्रमुख असतात. यात लोकसभेची सुरक्षा ही लोकसभेचे सुरक्षा संचालक पाहतात, तर राज्यसभेची सुरक्षा राज्यसभेचे सुरक्षा संचालक पाहतात. Delhi police, N S G, C R P F, I B या संस्था सुरक्षेत काम करतात. अशा भरभक्कम सुरक्षेत सुद्धा सर्वसामान्य व्यक्तीला संसदेत एंट्री करता येते, पण सगळ्यांना नाही. त्यासाठी एक स्पेशल पास असावा लागतो. हा पास आपल्या संसदेचा कोणताही राजपत्रित अधिकारी किंवा खासदार तुम्हाला मिळवून देऊ शकतो, पण त्यासाठी तुमच्या नावाची शिफारस करणं आवश्यक असतं. त्यानंतर सगळ्या गोष्टींची शहानिशा करून तुम्हाला पास दिला जातो, जो फक्त एका दिवसासाठीच असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे संसदेत येणारे विद्यार्थी, पत्रकार, पर्यटक यांना परवानगी देणं हे देखील पी एस एसचं काम असतं. पास मिळालेली व्यक्ती संसदेतल्या राज्यसभेची अंतर्गत लॉबी, लोकसभा अंतर्गत लॉबी आणि सेंट्रल हॉल पाहू शकतो. एवढंच नाही, पास मिळाल्यानंतर तुम्ही संसदेचं कामकाज लाईव्ह देखील पाहू शकता, पण त्यासाठी फक्त एका तासाचा वेळ आहे. यात अर्धा तास राज्यसभा आणि अर्धा तास लोकसभेसाठी आहे. दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या रंगाचा पास असतो. हिरवा पास लोकसभेसाठी आणि मरून रंगाचा पास राज्यसभेसाठी असतो. एका तासानंतर या पाससह आपल्याला सभागृह सोडावं लागतं. श्रोत्यांनो, आता ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. व्हॉट्सॲप हे जगातल्या सगळ्यात लोकप्रिय मेसेजिंग ॲप्सपैकी एक आहे. भारतात याचे कोट्यवधी युजर्स आहेत. मात्र अनेकदा आपले महत्त्वाचे मेसेजेस हरवल्याचं पाहायला मिळतं. आता यावर कंपनीनं उपाय शोधलाय. व्हॉट्सॲपवर महत्त्वाचे मेसेजेस पिन करण्याची सुविधा मिळणार आहे. सध्या व्हॉट्सॲप एकापेक्षा अधिक मेसेजेस पिन करण्याच्या फीचर्सची चाचणी करतंय. ही चाचणी पूर्ण झाल्यानंतर ते सर्वांसाठी उपलब्ध होईल असं सांगण्यात येत आहे. महादेव ऑनलाईन बेटिंग ॲप गेल्या काही दिवसांपासून मोठ्या चर्चेत आहे. आता या ॲपचा सहसंस्थापक रवी उप्पल याला युएई मध्ये अटक करण्यात आली आहे. तो भारतात वॉन्टेड असून त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली होती. रवी महादेव हा ॲप प्रकरणातल्या मुख्य आरोपी सौरभ चंद्राकरचा साथीदार आहे. दरम्यान भारतीय यंत्रणा युई पोलिसांच्या संपर्कात असून त्याला लवकरच भारतात आणलं जाऊ शकतं. महादेव बुक ॲप सट्टेबाजीसाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत होता. मराठी सिनेसृष्टीत आपल्या भूमिकांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेले ज्येष्ठ अभिनेते रवींद्र बेर्डे यांचं निधन झालंय. त्यांनी वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला.
बऱ्याच वर्षापासनं ते घशाच्या कर्करोगानं त्रस्त होते. मुंबईतल्या एका रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. रवींद्र बेर्डे यांनी अनाडी, खतरनाक, होऊन जाऊ दे, धमाल दे धमाल, धडाकेबाज, गंमत जम्मत तसंच झपाटलेला, भूताची शाळा, हाच सुनबाईचा भाऊ यांसारख्या गाजलेल्या सिनेमांमध्येही काम केलं होतं. त्यांच्या जाण्यानं मराठी चित्रपट विश्वाची मोठी हानी झाली आहे. I C सीनं पंधराव्या अंडर नाईन्टीन पुरुष वन डे वर्ल्ड कप स्पर्धेचं वेळापत्रक घोषित केल्यानंतर लगेचच बी सी सी आयनं भारतीय संघाची घोषणा केली आहे. तिरंगी वन डे मालिका आणि वर्ल्ड कप या स्पर्धांसाठी पंधरा खेळाडूंची भारतीय संघात निवड करण्यात आली आहे. त्यात पंजाबच्या उदय सहारनकडे भारतीय संघाचं नेतृत्व सोपवण्यात आलंय. तसंच उपकर्णधारपद मध्य प्रदेशचा सौमी कुमार पांडे सांभाळेल. त्याचबरोबर यष्टीरक्षक म्हणून अरावेल्ली अविनाश राव आणि इन्नेश महाजन यांची निवड झाली आहे. श्रोत्यांनो, आता ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. प्रसिद्ध सेलिब्रिटी गौतमी पाटील ही नेहमीच तिच्या वेगवेगळ्या कारणांसाठी चर्चेत असते. महाराष्ट्रातली प्रसिद्ध नृत्यांगना म्हणून गौतमीनं अल्पावधीतच तिची ओळख निर्माण केली आहे. गौतमीनं आता आरक्षणाच्या मुद्द्यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे, जी चर्चेत आली आहे. गौतमी, तुम्हाला आरक्षणाविषयी काय वाटतं असा प्रश्न पत्रकारांकडनं तिला विचारण्यात आला होता. यावेळी ती काय म्हणाली हे तिच्या आवाजातच ऐकूया.
मिळलं पाहिजे आणि म्हणजे साहजिक आहे, कोणालाही आज आरक्षण आरक्षणासाठी पाहिजेच तर मिळलं पाहिजे. दहा बारा अकरा वर्ष झाले असतील. आज माझ्या हाताखालून खूप मुली गेल्यात, आज ह्याच मुली नाही आहेत, तर मी सगळ्यांनाच धरून नाही चालू शकत. जर त्यांचं नाव झालं, त्या पुढे गेल्यात तर त्यांना आपण धरूही नाही शकत. ह्याच नाही, बऱ्याच पोरी गेल्यात आणि शिकून गेल्यात, म्हणून उलट त्यांचं चांगलं हो. माझ्या समोरच्या गोष्टी आहे की हे फील्ड, ह्या फील्डमध्ये तुम्ही आत्ता मला बघताय, पण मी याच्या अगोदरपासून होते. ते खोके वगैरे मला नाही कळत. <laughs> साहजिक आहे, कोणालाही आज आरक्षण आरक्षणासाठी पाहिजेच तर मिळलं पाहिजे. सगळ्या याच्यात कुठल्याही सिनेमातही दाखवतात ते, असं नाही आहे की माझ्याच सिनेमात दाखवताय आणि तुम्ही मलाच ट्रोल करताय, असं करू नका. स्वतः म्हणते की मी लावणी कलाकार नाही, मी डीजे डान्सर आहे, पण ऐकत.
तर श्रोत्यांनो, यापूर्वी देखील गौतमीनं अनेक विषयांवर दिलेल्या प्रतिक्रिया चर्चेत आलेल्या आहेत. राज्यभर होणाऱ्या गौतमीच्या नृत्य कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद मिळतो. त्या कार्यक्रमांमध्ये होणारी हुल्लडबाजी, गोंधळ आता बऱ्यापैकी परिचयाचा विषय झाला असला तरीही एखाद्या बड्या मराठी सेलिब्रिटींइतकी लोकप्रियता गौतमीला मिळताना दिसते.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही आता हे सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Yugandhar Tajane, Neelam Pawar. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.